तुम्ही बाळासाहेबांबरोबर काम केलं, तुम्ही आचार्य अत्रेंबरोबर काम केलं, पण या सगळ्या गोष्टींमध्ये आता बदनाम कोण झालं? Matoshree, Uddhav Thackeray, संजय राऊत की bhau torsekar की पत्रकारिता? तुम्हाला काय वाटतं?
नाही नाही, याची दखलच लोक हल्ली घेत नाही. पत्रकारांची दखल घ्यायचं लोकांनी बंद केलेलं. मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो,
नाही नाही, पण राजधानीसारख्या दिल्लीसारख्या शहरामध्ये
नाही नाही, तिथे बसलेले परत आपलं जग इतकं आहे. आपण जेव्हा म्हणतो ना अख्खा महाराष्ट्र मराठी चॅनेलवर बसलेले लोक म्हणतात अँकर, अख्खा महाराष्ट्र तुम्हाला ऐकतो. अरे कुठला महाराष्ट्र? मध्यंतरी जे TRPचा अर्णब गोस्वामी प्रकरण झालं तेव्हा मी बरीच माहिती काढली. देशामध्ये आपल्या 140 कोटी लोकसंख्या असेल, 140 लोक टीव्ही बघत, 140 कोटी टीव्ही बघत नाही. समजा 120 कोटी बघत असेल, कुठूनही त्यांच्या घरात येत असेल, शेजाऱ्याकडे जाऊन, 120 कोटीमध्ये जे बघतायत त्या 120 कोटी टीव्ही बघणाऱ्यामध्ये 1.75% लोक न्यूज चॅनल बघतात, सगळ्या भाषेतले. 1.75% याचा अर्थ होतो देशभरचे फार तर 2 कोटी लोक न्यूज चॅनल बघतात, बाकीचे बघतच नाहीत, बघत नाहीत. बरोबर आहे. आता ह्या 2 कोटीमध्ये इंग्लिश, हिंदी, मराठी, प्रादेशिक सगळे घेतले तर प्रत्येकाची TRP किती बघ, म्हणजे हायएस्ट असेल तो सुद्धा 1 कोटी असू शकत नाही. अख्खा महाराष्ट्र तुम्ही आणला कुठून? तर आपणच धरतो, आपणच धरतो. तो अमिताभचा सिनेमा आहे ना की हम खडे होते वही से लाईन सुरू हो जाते. त्यामुळे मी म्हणजेच महाराष्ट्र. आपले पुढारी पण तेच बोलतात, हे महाराष्ट्राला आवडलेलं नाही. अरे कोणाला आवडलं नाही? मला ह्याच्यावरचा एक प्रसंग आठवतो. काय तो ॲड गुरु मोठा, काय त्याचं नाव होतं, त्याचं विसरलो मी नाव आता पटकन. तो त्या NDTVवर होता आणि त्याला प्रणय रॉयने विचारलं, इंडिया वॉन्ट्स टू नो. म्हणलं where is India, what India, Pranay Roy wants to know. म्हणजे तुम्ही सांगता अख्खा भारत बघतोय, अख्खा भारत ऐकतोय, अरे कोणाला काय संबंध आहे?
नाही, पण मग ठीक नाही,
आणि त्यामुळे बदनाम झालं कोण? बदनाम हे चार टाळक्यांमध्ये होतं. त्या पलीकडच्या जगाला माहिती नाही कोण संजय राऊत, कोण bhau torsekar, कोण काय, काही माहीत नाही. आपण त्यांना गृहीत धरतो. आणि म्हणून काय होतं माहिती का, आम्हाला वाटलं सगळे निकाल अनपेक्षित आहेत. अनपेक्षित निकाल अजिबात नव्हते. ज्यांनी मतं दिली त्यांना माहिती आपण कोणाला पाडतोय, कोणाला आणतोय.
लोकसभेला इतकं, विधानसभेला असं, अरे तुम्हाला अक्कल नाही सगळ्यांना, आम्ही बेअक्कल आहोत हे कबूल करा. हे जे बोलले ना लोकसभेला असं होतं, मग विधानसभेला मारकडवाडी वगैरे वगैरे बोलतात, मला गंमत वाटते, बेअक्कलपणा म्हणजे मला अक्कल नाही म्हणून मी बुद्धिजीवी, ही परिस्थिती आहे आजची. 99 साली निवडणुका झाल्या, लोकसभा विधानसभा एकत्र झाली. एका वेळेला मी गेलो मतदारसंघामध्ये, मी काय ते कागदावर सही केली, मी लोकसभेला मत दिलं, मी परत आलो, मी परत सही केली, मी विधानसभेला मतदान केलं. बरोबर आहे?
बरोबर.
लोकसभेला आणि विधानसभेला शिवसेना आणि भाजप यांच्या युतीला किती मतं पडली होती माहिती आहे तुम्हाला? एकाच युतीला 1 मिनिटाच्या फरकाने लोकसभेला विधानसभेपेक्षा 8% मतं जास्त आहेत. हे ज्यांना माहिती नाही त्यांना बोलतो लोकसभेला असो तुम्ही विधानसभेला असो, म्हणजे तुला निवडणुका कळत नाहीत गधड्या, आणि तू विश्लेषक म्हणून बसलाय, एक्सपर्ट म्हणून आलेला आहेस, आहे की नाही? 8% मतांचा 99 साली 1 मिनिटात फरक पडलेला. तो एकाच वेळेला तो मतदार आलाय, त्यातला काहीतरी 32% हा युतीला मत देतोय दोन्ही वेळेला, पण 8% लोकसभेला युतीला मत देतो आणि तोच 8% युतीला लोकसभेला देतो, पण विधानसभेला देत नाही.
देत नाही.
हे ज्याला माहिती आहे त्याला कळेल लोकसभेत आणि विधानसभेत का फरक पडला. पण ते ज्याला कळतच नाही ते सगळे महान विश्लेषक आहेत, बरोबर आहे ना? कारण ते योगेंद्र यादवांचे अनवरस औलाद आहे. हे असले योगेंद्र तुमचे जे मंडळी आहेत यांना तुम्ही बुद्धिमान समजून बसले आणि तुम्ही त्यांचे विद्यार्थी झाला तर तुम्ही त्यांच्यापेक्षा निर्बुद्ध होणार. कारण बापाचे सगळे गुण पोरामध्ये येत नाहीत, पोराचे सगळे नातवामध्ये येत नाहीत. आता तुम्ही मुलगा की नातवंड आहे तुम्ही ठरवा, इतकं सोपं.